नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे पूजा करत असताना दिवा फडकणे, डोळ्यात पाणी येणे, आळस येणे याचा काय अर्थ आहे आणि पूजा करत असताना देवावरचे फूल पडणे शुभ आहे की अशुभ, काय होतो याचा अर्थ. बघा, या विश्वाची निर्मिती होण्याआधी, ब्रह्मांडाची निर्मिती होण्याआधी हे विश्व पूर्णपणे रिकामे होते. अशावेळी सगळीकडे काळोख अंधार होता आणि याच वेळी एक प्रचंड शक्ती निर्माण झाली आणि एक शिवलिंग सुद्धा अस्तित्वात आले. दिव्य प्रकाश संपूर्ण सृष्टीमध्ये पसरला आणि संपूर्ण ब्रह्मांड तेजमय झाले. त्यानंतर या ब्रह्मांडामध्ये काही पदार्थाची निर्मिती झाली. त्यात जल, वायू, अग्नी अशा अनेक पदार्थांची निर्मिती झाली आणि या सर्व गोष्टींचा संबंध श्री महादेव यांच्याशी येत असतो. महादेव हे निर्मिती आहे तर महादेवच शेवट आहेत. या सर्व गोष्टींचा महादेवाशी खूप जवळील संबंध येत असतो. जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा आपली सर्व ध्यान एकाग्र करत असतो. आपले संपूर्ण संबंध महादेवाशी जोडले गेलेले असतात. बघा, जेव्हा कधी आपण देवपूजा करत असतो तेव्हा काही घटना आपल्यासोबत घडत असतात, काही संकेत आपल्याला प्राप्त होत असतात, परंतु या संकेताकडे आपण दुर्लक्ष करत असतो. जेव्हा आपण परमेश्वराची पूजा अर्चना करत असतो तेव्हा आपल्या आजूबाजूला एक सकारात्मक वातावरण तयार होत असल्याने या सकारात्मक वातावरणामुळे सुद्धा आपल्याला प्रसन्न वाटू लागते. अनेकदा आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, दुःख, ताण, तणाव निर्माण झालेले असतात, परंतु अशा वेळी जेव्हा आपण ध्यानधारणा करत असतो तेव्हा त्या आधारे झालेला किंवा परमेश्वर पूजेच्या सकारात्मक शक्तीने आपल्या जीवनामध्ये संपूर्ण ताणतणाव निघून जातो. आपल्याला बरे वाटू लागले. आपल्यापैकी अनेक जण अभ्यास करत असताना माता सरस्वतीची पूजा अर्चना आराधना करत असतात आणि ही आराधना करत असताना जर मुलाच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतील, त्याला अभ्यास करताना झोप लागत असेल तर अशा वेळी समजा की माता सरस्वती त्यांच्यावर प्रसन्न होत आहे. त्याचबरोबर अनेकदा आपण एखादी देवाची कथा ऐकत असाल, अचानक आपल्या अंगावर काटा येतो आणि आपल्या डोळ्यातून पाणी वाहू लागते. जर असे सुद्धा तुमच्या बाबतीत होत असेल तर तुम्हाला देवाची कृपा, आशीर्वाद, देवाची शक्ती तुमच्या शरीरामध्ये निवास करत आहे किंवा तुम्हाला काहीतरी चांगल्या घटनेची शक्ती व संकेत प्राप्त होणार आहे. बघा, असे काही वेगळे संकेत आहे जे आपल्याला पूजा अर्चना करताना कळत असतात, परंतु आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्याला देवाचा कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आपण देवपूजा करत असताना आपल्या डोळ्यातून अश्रू वाहत असतील तर अशा वेळी तुमचा आत्मा आणि परमेश्वराचा आत्मा हा पूजा करताना एकत्रित होत आहे आणि त्याचे तुम्हाला चांगले फळसुद्धा प्राप्त होणार आहे, असा एक संकेत असतो. अशा वेळी तुमची जी काही इच्छा असेल ती देवाकडे व्यक्त करायला हवी आणि अशा वेळेस आपण काही देवाला मागितले तर आपले म्हणणे देव नक्कीच पूर्ण करतात. बहुतेकदा देवपूजा करत असताना दिवा वाढतो, म्हणजे त्याची वात कधीकधी विझून जास्त असते. अशा वेळीसुद्धा त्याचा संकेत चांगला प्राप्त होत असतो. अग्नी म्हणजे शिव आहे, अग्नीमध्ये शिवाचा तेज आहे. जर तुमच्या बाबतीत सुद्धा असे होत असेल तर त्याचा अर्थ असा की ती पूजा तुमच्या देवापर्यंत अवश्य पोहोचत आहे. जर आपण अगरबत्ती लावताना अगरबत्तीचा धूर धूप दाखवताना त्याचा रोख देवाकडे वळला, याचा अर्थ असा की तुमची देवपूजा देवाने स्वीकार केली आहे. देवतेची पूजा करताना बऱ्याचदा आपण बघतो की पूजा करताना एखादे फूल पडते किंवा दिवा विझतो. पूजेच्या वेळी मूर्तीवरील फूल पडणे किंवा फोटोवरील फूल पडणे किंवा फुले पडण्याचे अनेक वेळा घडते. म्हणजे तुमची उपासना सफल झाली आणि देव तुमच्यावर प्रसन्न झाले, म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. फुले पडणे खूप शुभ आहे. याचा अर्थ असा की तुमच्या घरात सुखसमृद्धी येणार आहे. हे फूल लाल कपड्यात बांधून आपल्या घराच्या तिजोरीत ठेवा. यामुळे तुमची तिजोरी कधीही रिकामी होणार नाही.
पूजेच्या वेळी घरात पाहुणे येण्यानेही देवाचा आशीर्वाद मिळतो. यासोबतच जर त्या पाहुण्याने सोबत एखादी भेटवस्तू आणली तर समजून जा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. जर तुम्ही पूजेच्या वेळी दिवा लावताच अचानक ज्योत वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी झाली आहे आणि तुमच्या सर्व समस्या दूर होणार आहेत. पूजा करत असताना अगरबत्ती पेटली आणि तिचा सुगंध घरात दरवळला तर देव तुमच्यावर प्रसन्न असल्याचेही संकेत आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.